हमारे जानगीर शंकर, हमारे जानगीर शंकर, भोलेनाथ सिद्धपुर रहते, ओ भोलेनाथ सिद्धपुर रहते। हमारे जानगीर शंकर, हमारे जानगीर शंकर, भोलेनाथ सिद्धपुर रहते, ओ भोलेनाथ सिद्धपुर रहते। कोई कहते हैं जानगीर, कोई कहते हैं शिवगीर, कोई कहते हैं जानगीर, कोई कहते हैं शिवगीर, कोई कहते हैं ओमकार गिर, कोई भोलेनाथ भी बजले, कोई भोलेनाथ ही बजले। हमारे जानगीर शंकर, हमारे जानगीर शंकर, भोलेनाथ सिद्धपुर रहते, ओ भोलेनाथ सिद्धपुर रहते।
आज आपल्या जानगीर महाराज संस्थानची भव्य यात्रा महाशिवरात्री निमित्त आजचा हा भंडाराचा दिवस. जवळजवळ आज 1 लाख लोक महाप्रसाद ग्रहण करणार आणि आपल्या शिरपूरचं भाग्य आज महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार नितीनजी गडकरी हे आज आपल्या संस्थांवर यांनी आज हजेरी लावलेली आहे आणि आपल्या भक्त मंडळीमध्ये एका भक्ताची भर पडलेली आहे. तर बंधूंनो, माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी यांना आपल्या संस्थांचं महत्व समजावून सांगून त्यांना आपल्या संस्थांवर आज येण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन गडकरी साहेबांचं मागं फार मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. त्यांच्या पायामध्ये रॉड बसलेला आहे. त्यांना बरोबर थोडंसं चालण्यामध्ये भयंकर त्रास होतो, परंतु त्यांनी आपल्या या संस्थांचं एका एका मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. त्यामधून 2 लाखाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि बाकी राहिलेल्या 5 लाखाच्या कामाचं भूमिपूजन आज माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. महाशिवरात्री निमित्त महाशिवरात्री झाल्याच्या नंतर आपल्या या भूमिपूजनाच्या सौंदर्यीकरणाच्या कामाचा दुसरा टप्पा सुरू होईल. आपल्या संस्थांवर नेते मंडळी आलेली आहे. आपल्या संस्थांचं कर्तव्य ठरते की कोणीही नेते मंडळी आपल्या संस्थांवर आल्याच्या नंतर आपली परंपरा आहे त्यांचं स्वागत करण्याची. तर आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपल्या जानगीर महाराज संस्थांचे मठाधिपती श्री महेशगीर बाबा स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. आता माझे मित्र यामध्ये सल्ला येऊन केंद्र सरकारला मागायला. आता मी नामदार गडकरी साहेब यांना विनंती करतो आणि आमदार विजयरावजी जाधव यांना सुद्धा विनंती करतो की ते ओंकारगीर बाबांच्या फोटोला हार अर्पण करतील.
बोला जानगीर महाराज की जय, शिवगीर बाबा की जय, ओंकारगीर बाबा की जय, महेशगीर बाबा की जय.
जाधव ओंकारगीर बाबा यांच्या फोटोला हार अर्पण करीत आहे.
बोला जानगीर महाराज की जय, बाबा की जय, ओंकारगीर बाबा की जय, महेशगीर बाबा की जय.
यानंतर साहेब यांच्या स्वागतासाठी शिरपूरचे परंतु नागपूरला स्थायिक झालेले रमेशजी भोग चार्टर्ड अकाउंटंट यांना बोलावतो. ते श्री गडकरी साहेबांचं स्वागत करतील. बाबांची कॅसेट. अशा कार्यक्षम आमदारांचंही स्वागत आपल्या संस्थांवर झालं पाहिजे. आपल्या संस्थांचे भक्त बंधू भोसले यांना मी बोलावतो. ते आपल्या आमदार विजयरावजी जाधव यांचा हार, शाल, श्रीफळ. ऍडिशनल DIG आहेत मुंबईचे, त्यांचे मित्र आहेत बंधूजी भोसले, बाबांचे भक्त आहेत, फार जुन्या काळापासून आपल्या संस्थांशी जोडलेले आहेत. त्यांनी आमदार विजयरावजी जाधव यांचं स्वागत केलेलं आहे. लाठी संस्थांचे
परम पूजनीय जहांगीर महाराज, शिवगीर महाराज, ओंकारगीर महाराज या ठिकाणी प्रसाद ग्रहण करण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. आजचा हा शुभ मुहूर्त समारंभ माननीय नामदार नितीनजी गडकरी यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. हा देखील आपल्या सगळ्यांसाठी एक भाग्याचा आणि योगाचा क्षण आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या या परिसराचं हे श्रद्धास्थान असणारं जहांगीर महाराज संस्थान, या संस्थांचा विकास झाला पाहिजे. मी स्वतः त्यांना या कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं होतं, पण बैठकीत व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाही. नाहीतर या कार्यक्रमात अजून मजा आली असती आणि आपल्या सगळ्यांना त्याचा आनंद झाला असता. हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी ज्या श्रद्धेने या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्यात आज अनंतरावजी भाऊ आणि नितीनजी गडकरी या ठिकाणी उपस्थित झाल्यामुळे दुधात साखर पडलेली आहे. नितीनजी गडकरी शिरपूरला यापूर्वी येऊन गेले. या शिरपूरचा विकास व्हावा, इथल्या तीर्थक्षेत्राचं महत्व नितीनजी गडकरींना माहिती आहे आणि आज देखील हे महत्व त्यांना माहिती असल्यामुळे ते या कार्यक्रमात सुद्धा आलेले आहेत. या कार्यक्रमानंतर अकोला येथे जे शिबिर आयोजित केलेलं आहे त्याचा समारोप नितीनजींना 5 वाजता करायचा आहे. त्यामुळे जास्त काळ ते आपल्या उपस्थित राहूचा जर विकास झाला तर या परिसराचा विकास होणार आहे आणि मला असं वाटतं की त्याची सुरुवात आता झालेली आहे. या आजच्या प्रसंगी आपल्या सगळ्या भाविक भक्तांना माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपला अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ज्याचं भूमिपूजन झालं यामधून आपला जानगीर महाराज संस्थान मंदिराच्या समोरचा जो एक मोठा तलाव आहे त्या तलावात एक गोमुख, एक महादेवाची पिंड आणि त्यातून पाणी येईल आणि समोर एक कारंजा राहील. त्या कारंजातून आपल्या सगळ्यांना एक चांगलं दृश्य दिसेल. या ठिकाणी सोडियम वेपर्सचे लाईट लागतील, त्या ठिकाणी चांगला बगीचा होईल, लहान मुलांना खेळण्यासाठी थोडीशी चांगली काही साहित्य तिथे आम्ही उपलब्ध करून देऊ आणि त्याचबरोबर या ठिकाणी पार्किंगची आणि पिण्याच्या पाण्याची वगैरे चांगली स्वच्छतागृहाची व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून या परिसरात येणाऱ्या भाविक भक्तांना या सगळ्या सोयीचा लाभ होईल. हे सगळं काम करत असताना मी एकट्याने किंवा या संस्थांनी हे काम करून होणार नाही, तर या परिसरातील सगळ्या नागरिकांनी सगळ्या हाताने या सगळ्या कामासाठी मदत करावी. या संस्थांच्या विकासाचा एक डेव्हलपमेंट येणाऱ्या काही दिवसात, वर्षा दीड वर्षात या संस्थांचा चांगला विकास करून, या संस्थांचं सुशोभीकरण करून या संस्थांमध्ये आपण एक चांगलं पवित्र आणि प्रसन्न असं ठिकाण, वातावरण कसं निर्माण होईल याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या जैनांची काशी समजला जाणारा हे पवित्र ठिकाण, या ठिकाणी या तीर्थक्षेत्राचं महत्व या सगळ्या कामामुळे वाढणार आहे आणि त्याचा लाभ या शिरपूरवासियांना होणार आहे. त्यामुळे शिरपूरमध्ये पर्यटन वाढेल, येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढेल आणि शिरपूरच्या व्यापारात देखील त्यामुळे भर पडेल. तेव्हा या संस्थांच्या विकासाच्या सगळ्या कामात आपण सगळ्यांनी तन मन धनाने सक्रिय सहभाग घ्यावा, मदत करावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालच आपले माजी सभापती संजय शर्मा यांनी माझ्याशी चर्चा केली होती आणि संध्याकाळी इथं जानगीर महाराज संस्थानात सांगितलेलं होतं की अनंतराव भाऊ आणि झनक साहेब हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपल्या संस्थांच्या वतीने त्यांचा आपण शाल, श्रीफळ, बाबांची कॅसेट आणि बाबांचा फोटो देऊन सत्कार करणार आहोत. तर अनंतरावजी देशमुख माजी खासदार, श्रीफळ, बाबांची कॅसेट आणि बाबांचा फोटो देऊन स्वागत करीत आहेत. माजी आमदार श्री झनक साहेब यांचा आपल्या जानगीर महाराज संस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ, बाबांची कॅसेट, बाबांचा फोटो देऊन सत्कार होत आहे.
बोला जानगीर महाराज की जय.
गडकरींजी देशपांडे आणि विश्वनाथजी भालेराव हे गडकरी साहेबांचं स्वागत.
भाऊ, एक मिनिट बोल.
हो.
नाही, इथेच माईक द्या. अनंतराव भाऊजवळ एक मिनिट साहेब बोलतील आणि
अरे काय बोल, आपल्याला कल्पना आहे की आपल्या भागाचे आद्य दैवत जहांगीर बाबा यांच्या मंदिराच्या सुशोभीकरणाचा आज त्यांच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे. पक्ष किती असो, परंतु जहांगीर बाबाच्या मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम हे अतिशय योग्य आणि स्तुत्य काम आहे. त्याच्यासाठी मी माननीय विजयरावजी यांचे मनापासून आभार मानतो. गडकरी साहेबांच्या बद्दल आपल्या सर्वांना कल्पना आहे. मी जरी काँग्रेसचा असलो तरी सुद्धा एक गोष्ट आपल्याला निश्चित सांगेल की महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांच्या बांधकाम मंत्री या नात्यानं एक आगळा आणि वेगळा ठसा उमटवलेला आहे. अतिशय चांगलं काम महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात विदर्भामध्ये बांधकाम विभागाच्या माध्यमातून ते जेव्हा मंत्री होते या विभागाचे, तेव्हा हे काम जे आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी हे काम पार पाडलं. आणि म्हणूनच आज केंद्राच्या त्या एका प्रमुख समितीचे जे आहेत ते अध्यक्ष आहेत आणि ज्या समितीच्या वतीनं वेगळ्या वेगळ्या रस्त्यांचे कामं जे आहेत ते आपल्याला हाती घेता येतात. माझे गडकरी साहेब फार जुने दोस्त आहे. मी आमदार होतो तेव्हापासून त्यांचे माझे अतिशय दोस्तीचे संबंध आहेत आणि आज म्हणूनच त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं दर्शन झालं, जहांगीर बाबाचं दर्शन झालं, त्याच्यासाठी मी आयोजकांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सौभाग्य मला मिळालं याबद्दल मी दूत साहेबांचा आणि विजय जाधव यांचा मनपूर्वक आभारी आहे. या भागामध्ये आपण या मंदिराचा मोठ्या प्रमाणावर विकास करण्याची योजना हातात घेण्यात आली आहे. मी विनंती केली मंदिराच्या ट्रस्टींना आणि विजयराव जाधवांना की चांगल्या आर्किटेक्ट कडून एकदा मास्टर प्लॅन तयार करून घ्या आणि हळूहळू लागेल तर काम करा, परंतु काम दूर विचार करून केलं म्हणजे पुढे अडचण येणार नाही. अतिशय भव्य असं या ठिकाणी जनतेची जी श्रद्धा आहे, लोकांची श्रद्धा आहे, त्याला अनुसरून एक चांगलं काम व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. मी जहांगीर बाबांच्या चरणी प्रार्थना करतो, वंदन करतो. त्याचप्रमाणे आजच्या या ठिकाणी योगायोगाने मी विरोधी पक्षाचा आमदार असताना अनंतरावजी आमच्या मंत्री होते, त्यांचा माझा अतिशय जवळचा संबंध आला. कनक साहेबांचा संबंध अतिशय जवळचा होता. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांची भेट झाली याचाही मला अतिशय आनंद आहे. मी पुन्हा एकदा महाराजांच्या चरणी आमच्या सगळ्यांच्या हातून गोरगरीब जनतेची चांगली सेवा, प्रामाणिकपणे सेवा व्हावी याकरता महाराजांनी आशीर्वाद द्यावे आम्हा सगळ्यांना अशी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
मी संस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि गडकरी साहेबांना पुन्हा पुढच्या वर्षीचं निमंत्रण देतो की त्यांनी आमच्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला दरवर्षी उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करून आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
श्री स्वामी समर्थ बाबा जानगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ बाबा जानगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु शिवगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु शिवगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ जय ओंकार गिरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ जय ओंकार गिरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु महेश गिरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु महेश गिरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ बाबा जानगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ बाबा जानगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु शिवगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु शिवगीरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ जय ओंकार गिरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ जय ओंकार गिरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु महेश गिरजी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सद्गुरु महेश.
सब मिल बोलो ओम नमः शिवाय. बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय. बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय. बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय. शीश जटा में गंगा शोभे, शीश जटा में गंगा शोभे, त्रिशूलधारी डमरू बजाए, त्रिशूलधारी डमरू बजाए, शीश जटा में गंगा शोभे, त्रिशूलधारी डमरू बजाए. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
मेरे ओमकार। दे दे तू मुझे तेरा प्यार, मेरे ओमकार, मेरे ओमकार, मेरे ओमकार, मेरे ओमकार, मेरे ओमकार, मेरे ओमकार. खुली आंखों से ना मिला तू, आंखें बंद करके तुझको ढूंढूं, खुली आंखों से ना मिला तू, आंखें बंद करके तुझको ढूंढूं, सब दूर घूम आया यूं तो, ओमकार की नगरी में मिला तू. दे दे तू मुझे तेरा प्यार, मेरे ओमकार, मेरे ओमकार.